अरे शांता काकू, बरं झालं तुम्ही घरी सापडले.
मनीषा, तू सकाळी सकाळी?
हा शांता काकू, तुम्हाला आमंत्रण द्यायला आली मी. संध्याकाळी माझ्या घरी फराळाचा कार्यक्रम आहे, या मग सर्वजण. सविता ताई कुठे गेली?
आहे ना सविता, तू ये, तू आमच्या घरी फराळ कर पहिले, आता आली तर. ये बरं मनीषा.
नाही शांता काकू, मी आता नाही करत, मी आता आमंत्रण द्यायला फिरून राहिली.
सविता, ये सविता, काय मनीषा आली, मला बोलायचं आणि तू नाही करत आमच्या घरी. मनीषा, शांताबाईला सांगता काय फक्त? मी राहिली ना.
नाही नाही सविता काकू, सर्व जणी बोलायला चालली मी, आता तुमच्या पण घरी आली असते.
आता मी दिसली म्हणून. पहिले तर तू शांता काकूच्या घरी आली ना. सविता, हे काय आणलं? घे ना शांताबाई, तू जरी माझ्यासाठी गोड पदार्थ आणला नाही, पण मी त्या घरी घेऊन आली. पाहून घे किती मी तुझ्या जवळची मैत्रीण आहे. मनीषा, कधी आली मनीषा? सविता, आण ना आपल्या घरचा फराळाचा मनीषाले, थांबून ठेवलं मी.
नाही नाही सविता ताई, काहीच नको आणू, आमच्याकडे संध्याकाळी फराळाचा कार्यक्रम आहे, या मग तुम्ही सर्वजण.
बापरे मनीषा, एवढं सारं फराळ तर कोणी बनवलं?
सविता ताई, ऑर्डर दिली होती मी, घरी नाही बनवले एवढं मोठं, काही काही पदार्थ बनवले घरी.
ठीक आहे मनीषा, येतो संध्याकाळी, पण आम्ही आल्यानंतर तुम्ही दोघे जण येता बरं?
ठीक आहे, येऊ आम्ही. चला सविता काकू, तुम्ही पण या.
वा वा वा, ते सांगा लागते मनीषा, येतो नाही तर काय तर. शांताबाई घे, पाहते किती मस्त रसगुल्ले बनवले, घरी बनवले घरी. हा बाई सविता, तुला येते बी सगळं घरी करता, आम्हाला नाही येत. मी भांडे घेतो घासून तेवढे, आपण बाहेर जाते म्हणता ना. हा सविता, घे लवकर लवकर करून.
शांताबाई, आजची तर भाऊबीज आहे, तू कुठे चालली भाऊबीजच्या दिवशी?
सविता, खरेदी नाही करत काय मग भावासाठी? मी माझ्या भावासाठी करीन, सविता सविताच्या भावासाठी करते. तिचा भाऊ बी येऊन राहिला ना गावावरून आज. शांताबाई, हे घे रसगुल्ले.
मी काय म्हणतो ते तुले, शांताराम भाऊ कुठे आहेत?
मला माहित आहे सविता, कोणत्या ना कोणत्या बहाण्यानं तू विचारपूस करायला आली मला. चिंताचे बाबा तुला दिसून राहिला 2-3 दिवसापासून, म्हणून गेले असते बहीणच्या घरी, माहित नाही मला. नाही नाही शांताबाई, दवाखान्यातच आहे.
मला सांगितलं रोशनीच्या बाबानं, रोशनीचे बाबा गेलते पाहायला दवाखान्यात शांताराम भाऊले, लय तब्येत खराब झाली म्हणते व शांताबाई, शांताराम भाऊची काळजी घे बाई तू जरा.
सविता, तू नको शिकव ना मला, किती काळजी घ्या लागते नाही घ्या लागत. याच्यासाठी आली की तू रसगुल्ले घेऊन माझ्या घरी?
नाही नाही शांताबाई, तशी झाली मी, हे घे.
कर फराळाचं करशील तर, करशील तर म्हणतो. मनीषाला जबरदस्ती करतो. पाय शांताबाई, असा भेदभाव करतो तू.
मी ती मैत्रीण हो आणि मनीषा सुनीची बहीण होय, म्हणून तिला किती आग्रहानं म्हणतो कर ना मनीषा, कर ना मनीषा.
एक काम करतो, मला पनीरच बांधून दे जरासं फराळाचं. घरीच करतो मी आता, उशीर होईन ना.
रोशनीचे बाबा अजून कल्ला करतील. मै सून तर पहिलीच टोकली मले, कुठे चालली आई, कुठे चालली आई. घाई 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 घाई, मला कोणती धूम आणि इले कोणती धूम. जाऊ दे शांताबाई, काही देऊ नको मले. कुरकुर कुरकुर करून मला बी ते पसणार नाही, संडास लागून जाईल.
जाऊ दे, गेली तर अजून डोकं मॅर करत होती मया. सविता, हे घे सविता.
जमला आता आज तर मस्त भाऊबीज. शांताबाई घरी येईन, नाही तर मी शांताबाईच्या घरी जाईन. मस्त शांताबाईसाठी आता मी काय घेतो आता कोणालाच सांगत नाही. जेव्हा शांताबाई भाऊबीज करीन ना तेव्हाच दिसेन. शांताबाईसाठी सगळं सरप्राईज आहे.
बापरे, झाबरूजीनं काय काय घेतलं आणि काय काय नाही बहिणीसाठी. झाबरूजी काय होय? काही नाही, काही नाही माधुरी, विचार करून राहिलो आजची भाऊबीज आहे,
शांताबाई ओवारायला येईन. नाही झाबरूजी, मी सांगितलं शांताताईले आम्ही गावाला चाललो म्हटलं आज. आज येऊ नका तुम्ही, तुम्ही 8 दिवसांनी या.
काही नाही माधुरी,
मी काही वर्ष गेलं नाही असं शांताबाईने मला भाऊबीजच्या दिवशी ओवाळलं नाही, मी कुठेच येत नाही. आज शांताबाईने ओवाळल्यावर मग कुठे बी येतो मी.
झाबरूजी, मला आज गावाला जायचंय माझ्या भावाला ओवाळणी करायसाठी. काय
तू जाऊ शकतो. शांताबाई मला दरवर्षी भाऊबीजेच्या दिवशी ओवाळणी करते. माधुरी, असं करू नको. झाबरूजी, माझा भाऊ गावावरून येऊन राहिला, तुमची बहीण गावातल्या गावात आहे. तुम्हाला जसं तुमच्या बहिणीचं महत्व आहे ना, त्याच्या पण पेक्षा जास्त मला माझ्या भावाचं महत्व आहे. अरे बापरे, आता कसं करू?
मला शांताबाईसाठी गिफ्ट आणायला बी जावं लागते. चला लवकर लवकर तयारी करा तुम्ही.
नाही माधुरी, तू ऐक ऐक माधुरी, तू आपण उद्या परवा चाललो जाऊ माधुरी. आज आज नाही येत माधुरी मी.
झाबरूजी, विचार करा तुम्ही
काय बोलून राहिले, विचार करा बरं. डबल सांगतो तुम्हाला मी. माधुरी, मी बी तुला सांगतो, माझ्या बहिणीनं ओवाळणी केल्याशिवाय मी कुठेच जात नाही. तुला तुझा भाऊ महत्वाचा, मला बी माझी बहीण महत्वाची आहे.
बापरे, एवढा पावर आला माझ्या नवऱ्याले,
एवढा पावर?
थांब आता, थांब म्हणा शांतताई, आता मी फोन करतो तुम्हाला.
तुम्ही स्वतःहून फोन केला पाहिजे रा झाबरूजीने, मी येत नाही म्हणून. राजा दादाचा एकही फोन नाही आला. रिंकू कधी येतं काय येतं नाही त्या फोन आला.
रिंकू
कुठे गेली रिंकू? हो हो, आता मी सासू विचारते, आला का त्या भावाचा फोन म्हणून. रिंकू आला का मग त्या भावाचा फोन? तू चालली का आज?
नाही आई, फोन नाही आला अजून, फोन आल्यावरच जाईन मी.
रिंकू, माझ्या भावाचा फोन आला, मग मी जातो माझ्या भावाला ओवाळणी करायला, मग तो गावाला निघून जाईन.
ठीक आहे, जा तुम्ही.
मनीष फोन घे. माझी सासू जुनी असून माझ्या सासूले फोन आला आणि मी बाय नवीन नवीन असून माझा भाऊ झोपला.
त्याचाच नाही संपत त्याले.
माझी आईली बी स्वतःच सोडून देते आणि दुसऱ्याच्याच नांदी लागते. असंही नाही, नवीन नवीन लग्न झालं, आपली बहीण वाट पाहते. दरवर्षी मी भाऊबीजच्या दिवशीच ओवाळतो. आई ओवाळते झाबरू मामाले, मी वाळतो राजे दादाले. चिंताही नाही आला.
जाऊ दे, मी बी
राजे दादा घ्यायला आल्याशिवाय जात नाही. कोणाचा फोन येऊन राहिला? पाहू दे बाई.
हॅलो, कोण? माधुरी? बोल बोल माधुरी.
शांतताई, कधी येऊन राहिला तुम्ही?
मी माझ्या घरी येते ना झाबरू, तू नाही येत काय? माधुरी, तुम्ही दोघे जण संध्याकाळी चालले आहे ना भाऊबीज करायसाठी?
शांतताई, एक म्हणत होते तुम्हाला, मी गावाला जात होते, माझा भाऊ आला गावावरून, त्याला ओवाळणी करतो म्हटलं पहिले, मग उद्या तुमच्या घरी येतो. ठीक आहे माधुरी, जा ना मग तू. जाय द्या, काही नाराजी नाही, मी झाबरूले पाठवून देतो. कशा बोलून राहिल्या तुम्ही? तुमचं म्हणणं आहे की मी एकटी जाऊ काय भाऊबीज करायसाठी एवढ्या दूर?
माधुरी, मी मा भावाला दरवर्षी भाऊबीजच्या दिवशी ओवाळतो. माधुरी,
असं नको करू तू.
तू जा ना, तू बी ओवाळ, पण मला बी ओवाळू दे.
माया भाऊ मायासाठी सर्वच काही आहे माधुरी, तू असं नको करू. माधुरी, माधुरी, ठेवला वाटते फोन.
भावानं असं कधीच नाही म्हटलं मला.
भाऊजाईने पण असं करायला नाही पाहिजे. चला आई.
आई, काय झालं तुम्हाला? आतापर्यंत किती खुश होते तुम्ही. सविता, तू जाय.
मी नंतर आणि माधुरी म्हणजे 2-3 दिवसांना ओवाळता. आई, पण तुम्ही तर नेहमी भाऊबीच्या दिवशीच ओवाळणी करता.